Mumbai मधून आज राज्य मंत्रिमंडळाची मोठी बैठक आहे. दुपारी ही बैठक होणार आहे. तनिषा भिसे मृत्यू प्रकरणाच्या अहवालावर या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. त्यामुळे मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कशा पद्धतीने चर्चा होतीये, काय नेमकं अहवाल कसं सादर होत आहे ते बघावं लागणार आहे. दोन अहवाल आतापर्यंत सरकारला सादर झालेले आहेत आणि कारवाईबाबत निर्णय नेमका काय होतो याकडे लक्ष असेल. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या चौकशी समिती अहला अहवालावर मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आज चर्चा अपेक्षित आहे. तेव्हा दोन अहवाल सादर झाले, त्या दोन अहवालांची माहिती आज राज्य मंत्रिमंडळाला दिली जाणार आहे. तिसऱ्या अहवालानंतर एक अंतिम अहवाल मुख्यमंत्र्यांना सादर केला जाईल आणि त्यानंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर काय नेमकी कारवाई करणार याकडे राज्यभराचं लक्ष असणार आहे. दुपारी बारा वाजता मंत्रालयामध्ये ही बैठक होणार आहे. दीनानाथ रुग्णालयाच्या चौकशी समिती अहला अहवालावर यामध्ये चर्चा होणार आहे. आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी मनशी पाठक सध्या आपल्या बरोबर जोडल्या गेल्यात. मनशी, राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक आहे. राज्यभरामध्ये सध्या जे प्रकरण सध्या गाजतंय तनिषा भिसे मृत्यू प्रकरण, त्याची सुद्धा आज बैठकीमध्ये चर्चा होईल अशी अपेक्षा आहे. काय काय नेमके महत्त्वाचे मुद्दे आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीतले?
आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अर्थातच तनिषा भिसे मृत्यू प्रकरणासंबंधी जे अहवाल सादर झालेत ते अहवाल कॅबिनेट मंत्रालय बैठकीसमोर येतील आणि त्यानंतर त्यावरती सुद्धा चर्चा होणं ही अपेक्षित आहे. एकीकडे आज ससूनच्या समितीचा अहवाल हा पुणे पोलिसांकडे सुपूर्द होतोय, तर दुसरीकडे जे दोन अहवाल यापूर्वीच आलेले आहेत त्या संदर्भात चर्चा कॅबिनेट समितीसमोर होते का हे बघणं अतिशय गरजेचं आहे. सोबतच पीक पाण्याचे देखील प्रश्न आहेत. संपूर्ण Maharashtra भर अनेक ठिकाणी जी पाणी टंचाईची समस्या उद्भवते या पाणी टंचाईच्या संदर्भात सुद्धा काही चर्चा होणं अपेक्षित आहे. त्या संदर्भाने काही निर्देश मुख्यमंत्र्यांकडून दिले जातात का हे बघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. यासोबतच नागपूरमधल्या शिक्षक भरती घोटाळ्यासंदर्भात काही निर्देश कॅबिनेट मंत्रिमंडळाकडून दिले जात आहेत का हे बघणं अतिशय गरजेचं आहे. कारण नागपूरमधलं शिक्षक घोटाळा प्रकरण हे बऱ्यापैकी चर्चेला गेलं, त्यानंतर मुख्यमंत्र्यांकडून या संदर्भात काही निर्देश दिले जात आहेत का हे तर बघता येईलच.
होय,
मात्र सोबतच पीक पाण्याचे प्रश्न देखील महत्त्वाचे आहेत. सोबतच काल एक प्रकार घडला ज्याची राजकीय वर्तुळात मोठी चर्चा आहे, ते म्हणजे बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनाच्या दिवशी मुख्यमंत्री राज्यपालांची भाषणं झाली, मात्र दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची भाषणं झालेली नाहीत.
हम्म
त्याचे काही राजकीय पडसाद आपल्याला मंत्रिमंडळाच्या बैठकीत बघायला मिळतात का याकडे सुद्धा पत्रकारांचं लक्ष आहे.
निश्चितच मनशी, जरूर या घडामोडीवर लक्ष ठेवून राहा आणि आपल्याकडून अपडेट्स जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.
Zee चोवीस तास.